काशी कापडी समाजाच्या वतीने आमदार संग्रामभैया जगताप यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला विधानसभा निवडणुकीची रणधुमाडी सुरू झाली आहे आज गुरुवारी पंधरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता वंजार गल्ली येथे काशी कापडी समाजाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले की काशी कापडी समाज हा एकोप्याने राहतो काशी कापडी समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली प्रमुख एक भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमध्ये तारखेला होत असणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिला त्याबद्दल मी आपल्या सर्वच समाज बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या समाजाच्या बाबतीमध्ये हा समाज नगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या नगर शहराच्या जडणघडणीमध्ये आपला एक चांगला वाटा राहिलेला आहे आणि निश्चितच हा समाज एक चांगल्या प्रकारे एकोप्यानं या संपूर्ण शहरामध्ये राहत असताना पाहायला मिळतो आणि सातत्याने समाज उपयोगी भूमिका समाजाच्या वतीने अनेक वेळेला घेण्यात आली आहे आणि ज्या ज्या वेळेला कुठल्याही एखादा व्यक्ती अडचणीमध्ये असेल तर ते समाज बांधव त्याला मदत करण्याचं काम हे सातत्याने करत असतात जरी एक कष्टकर समाज असला तर एक लोकभावना आणि एक लोकांना मदत करण्याची भावना माणुसकीची भावना या समाजामध्ये आहे आणि म्हणून अशा एक समाजाने समाजा आज कुठतरी एक चांगल्या प्रकारची भूमिका घेतली आणि आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याची मागे मागा एक शक्ती आज आपण समाजाच्या वतीने या ठिकाणी घेतलेली आहे येणाऱ्या काळामध्ये समाजाचे प्रश्न असतील समाजाला चांगल्या प्रकारे कुठतरी जागा उपलब्ध करून देणं असेल समाजाला एक चांगल्या प्रकारचं एक समाज मंदिर उभा करण्याचं काम असेल ही सगळी कामं पुढच्या काळामध्ये हाती घेतली जातील आणि समाजाला ध्येय धोरणं आखण्याकरता या सर्व एक चांगली भव्य दिव्य वास्तू उभा करून त्या वास्तूच्या माध्यमातून केलं जाईल अशी एक या ठिकाणी खात्री व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या समाज बांधवांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार नमस्कार आज रोजी मंगलगेट भागात दहा नंबर वार्ड वार क्रमांक दहा म्हणून रॅलीचे नियोजन केले व सर्व नागरिकांनी त्यांना फुल प्रतिसाद मिळाले या प्रतिसादात त्यांचे काम पाहून आणि लाडकी बहिणी योजना बघून त्यांना मंगलगेड भागात फुल प्रतिसाद मिळाला तरी काशी कापडे समाज यांना जाहीर जाहीरपाठिंबा जाहीर केले आहे आणि पुढच्या काळात संग्राम भैया यांना आम्ही मंत्रिपद पाहण्याची इच्छा आहे आणि त्यांना आम्ही मंत्री केल्याशिवाय राहणार नाही ही आमची इच्छा आहे आणि सर्वांना मतदान करावे आणि हक्क बजावे हे आम्ही सांगतो नमस्कार आज वार्ड क्रमांक दहामध्ये भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं व ते पार पडलं आहे आमदार संग्राम भाय जगताप यांची रॅलीला Uh, मंगलगेड भागातले व पूर्ण दहा नंबर वार्डामधल्या माणसांनी खूप चांगला प्रतिसाद दिला भैयांचं काम बघून व बहि्यांचे इतर उपक्रम उपक्रम बघून सर्व लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला व आमच्या काशीकांबडी समाजातर्फे भैयांना भव्य पाठिंबा जाहीर केला भाय्यांचा भाय तो स्वीकारला व वैयांना तिथले जनता दहा नंबर वॉर्डामधली जनता भाय्यांना मंत्री म्हणून बघण्यात खूप उत्सुकता आहे व सर्वांनी भैयांचं चार नंबरचं बटन दाबून भैयांना भरमोस स्वतःने विजय करावं ही आमची इच्छा आहे व सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा ही যায় <laughs> इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर टीवी के साथ 10 नवंबर तक नए एन क्यू एट ए जनरेशन थ्री प्रोसेसर डॉल्बी आइटम्स और ग्लेरी फ्री ओ के साथ तीन साल की वारंटी और ई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रूपए ऐसी शुरू आइए ट्वेंटी परसेंट तक कैश बैक प्लस टेन परसेंट एक्स्ट्रा ऑन सैमसंग एक्सिस बैंक क्रेडिट कार्ड जीरो इंटरेस्ट ई एम महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करे राम एजन्सी मार्केट यार्ड नवी पेठ और सावेडी में भी।